ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये रस्त्यात असलेल्या विजेच्या खांबाला रिक्षा धडकल्यानं आरिफ शेख या रिक्षाचालकाचा मृत्यू झाला होता. त्याच्या मृत्यूला M M R D A Mahavitaran आणि अंबरनाथ नगरपालिकेचे अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप करत या सर्वांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मनसेचे विभाग अध्यक्ष विशाल गायकवाड यांनी केली आहे. अंबरनाथ पश्चिमेतून जाणाऱ्या कल्याण बदलापूर राज्य महामार्गावर अनेक ठिकाणी विजेचे खांब रस्त्याच्या मधोमध आहेत. हे खांब रस्त्याच्या कडेला स्थलांतरित करणं गरजेचं असतानाही अनेक वर्षांपासून त्याकडे M M R D A Mahavitaran आणि अंबरनाथ पालिकेने दुर्लक्ष केल्याचा मनसेच्या विशाल गायकवाड यांचा आरोप आहे. या खांबांना धडकून आजवर अनेक अपघात झाले असून त्यात काही जण गंभीर जखमी झाले तर काहींचा मृत्यूही झालाय. काही दिवसांपूर्वीच अंबरनाथ पश्चिमेच्या मेटल नगर परिसरात राहणाऱ्या आरिफ शेख या रिक्षाचालकाचा याच खांबाला धडकून अपघात झाला होता आणि त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. त्यानंतर पुन्हा एकदा रस्त्यातले हे खांब काढण्याच्या मागणीने जोर धरला असून दुसरीकडे अनेक वर्षांपासून या खांबांकडे दुर्लक्ष करणारे M M R D A Mahavitaran आणि अंबरनाथ नगरपालिकेचे अधिकारी हे देखील आरिफ शेख तसेच आजवर मृत्यू झालेल्यांच्या मृत्यूला कारणीभूत असल्याचा आरोप मनसेचे विभाग अध्यक्ष विशाल गायकवाड यांनी केलाय. त्यामुळे या सर्व अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी अंबरनाथचे तहसीलदार आणि अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांची भेट घेत केली आहे. याबाबत उपोषणाला बसणार असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय.
अ, जो आपला कल्याण बदलापूर जो हायवे मा महामार्ग त्या त्यावर जे पोल लावले आहेत, लाईट विजेचे जे पोल आहेत, त्याला आत्ता मध्यंतरी एक हप्त्या अगोदर एक रिक्षाचा अपघात झाला होता. आरिफ शेख त्या रिक्षा चालकाचं नाव आहे, तो मृत्युमुखी पडला त्याच्यामध्ये. तर ते पोल का नाही हटवले गेले अजून, त्या संदर्भात आपण एक लेटर दिलेलं आहे आणि जे अधिकारी ह्याच्यामध्ये जे आहेत त्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी आपण एक लेटर दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे आपण तहसीलदारांना. आज पाच ते सात वर्ष झालं रस्ता बनून, तरी पण अजून ते पोल हटवले नाही. ह्याच्या अगोदरही अनेक अपघात झाले तिथे. तर ह्याला दोषी कोणाला पकडणार आपण? आपण अधिकाऱ्यांनाच पकडणार, कारण की त्यांनी हे जे काढण्यासाठी एवढी दिरंगाई केली पोल, जर यांनी वेळेतच जर काढले असते तर हे अपघात टळले असते.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.